नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे.
आजची ठळक बातमी. Divya Bharat BSM news. Surgana जिल्हा परिषद शाळेत पिंपळ वृक्षाचा वाढदिवस उत्साहात साजरा. शाळेत 10 पिंपळ वृक्षाची लागवड, एक मूल एक शाळा उपक्रम. शाळेत 23 जुलै वनसंवर्धन दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळा नंबर 1 येथील विद्यार्थ्यांची 17 वर्षीय पिंपळाच्या वृक्षाचा वाढदिवस धोधो पावसात भिजत उत्साहात साजरा करण्यात आला. पूर्वी शाळेत 1 ते 2 दोन्ही शाळा एकत्र दुबार भरली पद्धतीने एकाच इमारत आवारात भरत असत. 17 वर्षापूर्वी शाळा नंबर 1ला सर्व शिक्षा अभियान अंतर्गत नवीन इमारत झाल्यानंतर या आवारात पिंपळसोर गावचे रहिवासी शिक्षक रतन चौधरी यांनी एक पिंपळाचं लहानसे रोपटे तत्कालीन ग्रामपंचायत पाणीपुरवठा योजनेअंतर्गत पाईपलाईनमध्ये असलेले वालमधून जागेवरून आणून शाळेत लावले. हे आवारात वाढले वृक्ष आता 17 वर्ष झाले आहे आणि येवलेसे रोपटे लाविले दारी त्याला त्याचा वेलू गेला गगनावरी अशी प्रचिती या शिक्षकाला आली आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी घराजवळ शेतात एक मूल एक झाड लावण्याचा संकल्प केला. शाळा नंबर 1 या शालेय आवारात सुमारे 150 पेक्षा जास्त वृक्षाची लागवड करून संवर्धन व जतन केले आहे. त्यामुळे शाळेत आवारात हिरवाईने नटलेला आहे. यावेळी पिंपळ, कांचन, सुबाबूळ, ऑस्ट्रेलियन बाबूळ, उंबर, चिंच, बोर, चेरी, आंबा, फणस या वृक्षांचं रोपण करण्यात आलं.
मला भरभरून दिले आहे. मी ते काटकसरीने वापरेन. पशु पक्षी, झाडे मी रक्षण करेन. मला समृद्ध बनवेन.
माझ्या गरजेपुरते
आणि
मी जरूर घेईन.
आनंदाने समृद्धीकडे वाटचाल करीन. अग्नी, वायू, तेज, जल, आकाश याचे मी संरक्षण करेन. जय हिंद. हे समोर बघा.
शाळेचं नाव पण
बहुत बढ़िया.
माझी पृथ्वी माझी आई आहे. माझे पर्यावरण हा माझा श्वास आहे. माझ्या सभोवतालचे पशु, पक्षी आणि झाड हे माझे सगळे सोयरे आहेत. त्यांच्याकडून माझ्या गरजांपुरते मी जरूर घेईन. त्यांना ओरबडण्याचा मी प्रयत्न करणार नाही, पण त्यांच्याबरोबर त्यांच्या वाढीचे प्रयत्नही करेन. माझ्या वसुंधरा मातेने मला भरभरून दिले आहे. मी ते काटकसरीने वापरेन. पशु, पक्षी, झाडे, जंगले, हवा, पाणी, जमीन या तिच्या दागिन्यांचे मी संरक्षण करेन. तिला समृद्ध बनवेन आणि मीही आनंदाने समृद्धीकडे वाटचाल करेन. जय हिंद.
Divya Bharat BSM news चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Divya Bharat BSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.